जगदार व्यक्तिमत्व सोळा वर्षाच्या पोरा लाजवीला गेली तर पाण्या वेगळी माचवली तुका तैसा कोणातही सुद्धा गाता चड्डीवरनं वळखायचं तांबड्या लांगेचा समाधान पाटील आहे. लावू नका. योगेश बोंबाळे महान भारत केसरी आहे आणि तो भारत तालिबान परिधान केल्याची कुस्ती जोडली जाते. दीड लाख रुपये इनामाची कुस्ती आहे. जोडण्यासाठी या आले का भारत मदने आणि योगेश बोंबाळे अशी कुस्ती जोडली जाते. दोन्ही पायला काळनिक्या घातलेला योगेश बोंबाळे गंगावेश तालमीचा महाराष्ट्र केसरी दत्ता गायकवाडचा. तुम्ही सगळे देणगीदार गावात निर्व्यसनी राहावे, पैजण व्हावे. एकोणीस वर्षापूर्वी ज्या माणसाने ठेव केली, एकोणीस वर्षापूर्वी जे टाकला होता त्या सगळ्या देणगीदारांचा यात्रा कमिटीच्या वतीनं अभिनंदन करतो. आणि उत्कृष्ट कॉमेंट्री केल्याबद्दल शेरगांना यांच्या वतीनं मला पाचशे रुपये इनाम आलेला धन्यवाद. वर्ष गेल्या वर्षी फक्त शक्ती कॉमेडीचा बादशाह
कुस्तीला सुरुवात झालेली आहे.
या वर्षी गेल्या वर्षी येणार होते पण ते आले नव्हते. समोर उजव्या पवित्र्यावरती भारत मदने आणि उजव्या पवित्र्यावरती योगेश बोंबाळ्या विजयी गंगावेश म्हटलेला आहे.
पंचमनाथ सम्राट रावसाहेब.
पहिले उत्कृष्ट कॉमेंट्री केल्याबद्दल साहेबलाल शेख यांच्या वतीनं मला शंभर रुपये इनाम आलेले.